हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. नीलिमा अत्यंत गरीब घरातली मुलगी. तिचे वडील रिक्षा चालक होते. नीलिमाच्या वडिलांना एकूण सहा मुली होत्या. त्यातली नीलिमा सगळ्यात मोठी. घरात अठरा विश्व दारिद्र्य हे सगळे गवळी कुटुंब. नीलिमाचे वडील हे सतत दारूच्या नशेत असायचे. त्यांना कधी कधी दारूची नशा एवढी चढत होती की त्यांना घरी यायचं पण भान राहत नव्हतं. गावातच बरेचदा कुठेतरी दारू पिऊन पडत होते. गावातल्या कोणत्या माणसाने बघितलं की ते घरी येऊन सांगत होते. मग मुली जाऊन वडिलांना घरी घेऊन येत होत्या. नीलिमाचे वडील पाचवी मुलगी झाल्यापासून जे दारू प्यायला लागले ते आजपर्यंत. नीलिमा मोठी मुलगी एकवीस वर्षाची झाली तरी दारू सुटली नाही. घरात दारू पिऊन आले की बायकोला मारहाण करत होते, मुलींनाही त्रास देत होते. हे घरात रोजच चालू होतं. नीलिमाच्या आईने लोकांची धुणी भांडी करणं, लोकांच्या घरी स्वयंपाक करण्याची कामे करून मुलींना वाढवलेलं होतं. मुली आई वडिलांची भांडणं बघूनच मोठ्या झाल्या. आईने कष्टाने कमवून आणलेल्या पैशावर पण वडिलांचा डोळा असायचा. ते पैसे पण वडील कधी कधी आईकडून हिसकावून घेत होते. आई रडत होती, ओरडत होती, पण दारूच्या नशेत वडिलांना स्वतःचंच भान नसायचं. हे सर्व पाहून मुली लहानाच्या मोठ्या झाल्या होत्या. त्यांनाही आई वडिलांची रोजची भांडणं, वडिलांचे हे वागणं आवडत नसायचं. पण आई बिचारी साधी असली तरी उच्च विचारांची होती. तिची खूप इच्छा होती की मुलींनी खूप शिकावं. ती नेहमी आम्हा बहिणींना सांगायची, तुम्ही खूप शिका, तुमच्यासाठी अजून चार घरची धुनी भांडी करीन, पण तुम्ही मुलींनी शिका. पण आईची कमाई बघता आईलाही सहा मुलींना शिकवणे जमत नव्हते. पण त्या माऊलीने जिद्द सोडली नाही. सर्वात छोट्या बहिणीला सात वर्ष होऊन गेले तरी आई शाळेत घालायला जमत नव्हतं, कारण पैसे नसल्या कारणाने ती हतबल झाली होती. ती सारखी रडत असायची. मुलींना देखील आईची हतबलता कळून येत होती, पण वडिलांपुढे काहीच चालत नव्हतं. वडील असे का वागतात हे आईने मुलींना सांगितलं होतं. पण मुलींचे देखील असं मत होतं की आता वडिलांनी आहे ते स्वीकारून दारू सोडावी. पण आता त्यांना एवढी दारूची सवय झालेली होती की त्यांना दारू पिल्याशिवाय जमतच नव्हतं.
वडील आईला मारायला लागले की मुलीमध्ये पडत होत्या, पण वडील त्यावेळी दारूच्या नशेत मुलींवर पण हात उचलत होते. आईने या सगळ्या त्रासाला कंटाळून एकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. ती माऊली गळफास लावून स्वतःला या सगळ्या त्रासापासून मुक्त करून घेणार होती. पण नशिबाने तीन नंबरची मुलगी तिची तब्येत बरी नसल्याने शाळेतून लवकर घरी आली आणि तिने हा प्रकार बघितला. आरडाओरडा केला. तिच्या आवाजाने शेजारील लोक घाई गडबडीने आले व हा अनर्थ होता होता टळला. या सगळ्या प्रकाराने मुली खूप घाबरल्या. आईला बोलू लागल्या, आई तू असं काही केलं असतं तर आम्ही एकटे पडलो असतो ग, आम्ही पोरके झालो असतो, मग बाबांनी आम्हाला अजूनच त्रास दिला असता. साई मुली त्या दिवशी आईला बिलगून खूप रडायल्या. आईला बोलू लागल्या, आई तू आम्हाला वचन दे की तू असं काहीच पुन्हा करणार नाहीस. आई पण हमसाहमशी रडू लागली. मुलींना बोलू लागली की लग्नाला एवढी वर्ष होऊन पण माझा त्रास काही संपतच नाहीये, म्हणून मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला होता. चुकले मी, माझ्या पाठीमागे माझ्या मुलींचं काय होईल याचा मला विसरच पडला होता या सगळ्या माझ्या त्रासामुळे. निलिमाचं कुटुंब राहत असलेलं गाव तसं छोटं असल्यामुळे गावात नोकरीची काहीच संधी नव्हती. शाळा पण खूप दूर होत्या. निलिमा आईला म्हणत होती, आई मी अजून जर मोठी झाली असते कुठेतरी नोकरी करेल, म्हणजे तुलाही तेवढाच हातभार होईल. पण गावात नोकरीची काहीच सोय नव्हती. दूरच्या ठिकाणी नोकरीसाठी जाण्यासाठी पैसाही नव्हता. आई कमवत असलेले थोडेफार पैसे बाकीच्या बहिणींच्या शिक्षणाच्या खर्चासाठी होत होते, घर खर्चासाठी होत होते. त्यात आईने थोडेफार पैसे जमवले की वडील दारूसाठी हिसकावून घेत होते. घरची परिस्थिती वर्षानुवर्ष तशीच होती. तीच गरिबी, तेच वडिलांचे रोजचे दारू पिऊन भांडण. वडील रात्र रात्रभर दारू पिऊन नशेत बडबड करत होते. घरातल्या सर्व गोंधळामुळे मुलींचा अभ्यास पण नीट होत नव्हता. मुली आई रडली की नेहमी समजूत काढत होत्या, आई तू काळजी करू नकोस, आपली परिस्थिती नक्की सुधारेल एक ना एक दिवस. एकदा निलिमाचे वडील घरी येऊन सांगतात की माझ्या मित्राने निलिमासाठी एक स्थळ आणलं आहे. मुलगा वकील आहे, त्याचं घर पण स्वतःचं आहे, घरची परिस्थिती पण चांगली आहे, मुलगा श्रीमंत आहे. निलिमा रडू लागते आणि बोलते, बाबा मला एवढ्यात लग्न नाही करायचंय, मला अजून शिकायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत. निलिमाचे वडील तिला ओरडतात आणि म्हणतात, मी सांगतोय ना सर्व चांगलं आहे. निलिमाची आई पण बोलते, कोणी सांगितलं तुम्हाला हे स्थळ? तुमच्या कुठल्या दारुड्या मित्राने तर नाही ना सांगितलं हे? माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लावू नका, तिला शिकू द्या. निलिमा खूप रडते आणि वडील म्हणतात, बाबा असं करू नका, मी खूप लहान आहे अजून. पण बाबा बोलतात, मला काही माहिती नाही, मी सांगतोय ते ऐकायचं तू.
बाबा बोलतात, उद्या तो मुलगा तुला बघायला येणार आहे. नीलिमा रडतच असते आणि वडील बाहेर निघून जातात. नंतर आई पण नीलिमाची समजूत काढते, एकदा बघून तर घे मुलाला. नीलिमा रडतच का होईना पण आईचं ऐकून तयार होते. दुसऱ्या दिवशी नीलिमा छान साडी घालून तयार होते. मुलगा येतो, बघण्याचा कार्यक्रम सुरू होतो. पण जेव्हा नीलिमा मुलाला बघते तेव्हा त्याच्याकडे बघून ती अवाकच होते. नीलिमापेक्षा तो वयाने खूपच मोठा असतो. नीलिमापेक्षा तो सोळा वर्षांनी मोठा असतो. नीलिमा एकवीस वर्षाची तर तो मुलगा सदोतीस वर्षाचा असतो. त्या दोघांना थोडं बोलायला टाइम देतात. नीलिमा त्याला बोलते, मला लग्न नाही करायचं, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला माझ्या वडिलांनी जबरदस्ती केली आहे लग्नासाठी. तर तो मुलगा बोलतो, अगं थांब, आल्यापासून तूच बोलते आहेस, माझं जरा ऐकून घेशील का? मग तू तुझा निर्णय घे. मुलाचं नाव रवी असतं. रवी सांगतो, माझे आई वडील मी एकोणवीस वर्षाचा असतानाच कार अपघातात वारले. माझी बहीण सोळा वर्षाची होती आणि मी एकोणवीस वर्षाचा होतो. मी नुकताच बारावी पास झालो होतो. आमच्या घरी मी आई, वडील, आजोबा आणि माझी लहान बहीण असे चौघ होतो. आई बाबा वारल्यावर आजोबांनी तर अंथरूणच धरलं होतं अगदी शेवटपर्यंत आणि तीन वर्षांनी तेही वारले. घरची सर्व जबाबदारी माझ्यावर आली. पण एक चांगलं होतं की आई वडिलांनी सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. आजोबा पण गव्हर्नमेंट जॉबमधून रिटायर झाले होते, त्यामुळे त्यांना पण बऱ्यापैकी पेन्शन होती. आई बाबा दोघेही जॉबला असल्यामुळे घरची परिस्थिती ही चांगली होती. कालांतराने मी शिकलो, वकील झालो. छोट्या बहिणीचं एका मुलावर प्रेम होतं. मुलगा ओळखीतला होता, चांगला होता, त्यामुळे बहिणीचंही स्वखुशीने लग्न लावून दिलं. हळूहळू माझंही लग्नाचं वय होत होतं. बहिणीचं लग्न झाल्यापासून मी घरात एकटाच राहत होतो. माझं वय सव्वीस होत आलं होतं, म्हणून मी लग्नासाठी एका विवाह मंडळात नाव नोंदवलं. दोन महिन्यांनी तिथून एक स्थळ आलं. मी मुलीचा फोटो बघितला, मला मुलगी आवडली आणि मी तिच्या घरच्या नंबरवर फोन केला आणि सांगितले की मला विवाह मंडळाच्या द्वारे हा नंबर मिळाला आहे आणि मला फोटो बघून मुलगी आवडली आहे. मुलीचे वडील फोनवर बोलत होते. ते बोलले, चालेल, आपण रविवारी बघण्याचा कार्यक्रम ठेवूया. मी हो म्हटलं आणि फोन ठेवला. मी मनातून खूप खुश होतो. मी रविवारी मुलीला बघण्यासाठी गेलो. मुलगी जास्त गोरी नव्हती, सावळीच होती, पण नाकीडोळी छान होती. मला मुलगी आवडली. आम्हाला बोलायला एका रूममध्ये पाठवलं. पण त्या दिवशी ती मुलगी जास्त काही बोलली नाही. माझंही तसं, जास्त काही अपेक्षा नव्हत्या. दोन दिवसांनी मुलीकडचे माझं घर बघायला आले. मुलीचे दोन भाऊ आणि वडील घर बघून गेले आणि चार दिवसांनी तिच्या वडिलांनी कळवलं की आमचा होकार आहे. मला पण खूप आनंद झाला. पुढच्या महिन्यात लग्नाचा मुहूर्त काढला आणि साखरपुडा लग्नाच्या तीन दिवस आधी करायचं ठरलं.
मी आता लग्न ठरलं म्हणून मुलीच्या वडिलांना बोललो की मला मुलीला एकदा भेटायचं आहे. ते बोलू लागले, अहो असं आमच्यात चालत नाही, साखरपुडा पण झाला नाही आहे अजून. पण मी बोललो की एक तास भेटून बोलायचं आहे. हो नाही करता करता मुलीचे वडील तयार झाले. मुलीचं नाव स्वराली होतं. ती दोन दिवसांनी मला भेटायला आली. ती खूप कमी बोलत होती, मी सगळं बोलत होतो. तिला विचारत होतो, तुझ्या आवडीनिवडी काय आहे, तुला मी आवडतो ना? तरी ती हो म्हणाली होती. मी तिला विचारले पण, तू बोलत का नाही आहेस जास्त? तर ती म्हणाली, पहिल्यांदा मी अशी कोणाला तरी हॉटेलमध्ये भेटायला आली आहे, त्यामुळे मला कसं तरी वाटत आहे. मग मी म्हटलं लाजत असेल. मग नाश्ता करून आम्ही हॉटेलमधून निघालो. मी घरी आलो, छोट्या बहिणीला कॉल करून बोललो, आज त्या मुलीला मी भेटायला गेलो होतो, पण ती मुलगी बोलत नव्हती जास्त. तर ती पण म्हणाली, अरे लाजत असेल, काही मुली लाजतात. मग बहीण बोलली की मी माहेरी येते लग्नाच्या पंधरा दिवस आधी लग्नाची तयारी करण्यासाठी. बहीण आणि तिचा नवरा दोघेही आले. आम्ही तिघांनी मिळून सर्व खरेदी केली. साखरपुडा ठरल्याप्रमाणे पार पडला. स्वराली छान दिसत होती. तीन दिवसांनी लग्न होतं. आदल्या दिवशी हळद लागली गेली होती. मी छानपैकी स्वतःला सूट शिवून घेतला होता. बहीण आणि तिचा नवरा दोघे पण सर्व जातीने लक्ष देऊन मदत करत होते. लग्नाचा हॉल माझ्या घरापासून तसा जवळच होता. माझ्याच एका मित्राचा हॉल होता. ते सगळं कन्सेशनमध्ये सर्व भांडी वगैरे देणार होता, त्यामुळे तोच हॉल ठरवला. लग्नाच्या दिवशी सकाळी आम्ही सगळे तयार होऊन हॉलवर पोहोचलो. मुलीकडचे आले होते नुकतेच, सर्व तयारी चालू होती. दुपारी साडेबाराचा बाराचा मुहूर्त होता आणि पावणे अकराच्या दरम्यान हॉलमध्ये खूप गडबड गोंधळ सुरू झाला. मुलीचे वडील तिच्या आई बहिणीला ओरडत होते. सर्व पाहुणे काय झाले काय झाले करू लागले. मलाही समजेना काय झालं आहे. म्हणून मग मी बहीण म्हणाली, तू तुझी तयारी कर, मी जाऊन बघते. बहीण बाहेर गेली तर समजले स्वराली पळून गेली होती. हॉलमधून बहीण घाबरली आणि मला सांगायला आली, सगळीकडे एकच गोंधळ चालला होता, नवरी मुलगी पळून गेली असा. हॉलमध्ये नुसता गोंधळ चालू होता. मी पण रूममध्ये माझी तयारी करत होतो. मी धावतच बाहेर गेलो. स्वराली मेकअप करायला पार्लरवाल्या मुलीबरोबर रूममध्ये गेली होती आणि त्या रूमच्या पाठीमागच्या दरवाजाने पळून गेली होती. त्यात पार्लरवाली पण तिची मैत्रीणच होती. तिने या सगळ्या प्रकारात स्वरालीची साथ दिली होती. खूप गोंधळ झाला. मी स्वरालीच आईबाबांना रागाने बोलू लागलो, मला सांगायचं ना आधीच तुमच्या मुलीचं असं काहीतरी बाहेर लफडं होतं म्हणून. ते बिचारे रडून बोलू लागले, आम्हाला यातलं काहीच माहिती नव्हतं. त्यांना सुद्धा स्वरालीच्या प्रेम प्रकरणाची काहीच माहिती नव्हती. तिचे बाबा तर बिचारे पाया पडून रडू लागले, आम्हाला माफ करा. तिची आई पण खूपच रडत होती. भाऊ पण बिचारे खचले होते.
मी पण अक्षरशः रडकुंडीला आलो होतो. भरलेला हॉल एका तासात खाली झाला. माझी बहीण पण रडत होती, भाऊजी पण मला समजावत होते, आता काय करायचं, तिने ऐनवेळी आपल्याला फसवलं. तो सजलेला हॉल, ती लग्नाची उत्सुकता सर्वच एका क्षणात संपलं होतं. हताश होऊन आम्ही सगळेच घरी निघालो. मी फेमस वकील असल्यामुळे खूप मोठी मोठी मंडळी लग्नाला आली होती आणि त्या सर्वांसमोर स्वरानी स्वरालीने मला खाली मान घालायला लावली. सर्वच मला समजावत होते, झाले ते झाले, तुमचा काय दोष असं बोलत होते. बहीण पण खूप रडत होती. तिने मला समजावलं. पंधरा दिवस राहिली, पण सासरी पण सर्वांची अडचण होत होती, त्यामुळे तिला सासरी जावं लागलं. पुन्हा मी एकटाच उरलो घरात. मी त्या सगळ्या प्रकरणानंतर स्वतःला कोंडून घेतलं. एवढं होपलेस वाटत होतं की घरातून बाहेर पडायला पण नको वाटत होतं. कोणीतरी बाहेर गेल्यावर बिल्डिंगमधले विचारतील लग्नाबद्दल, कोणीतरी काहीतरी बोलेल असं सारखं वाटत होतं. मी महिनाभर घराच्या बाहेरच गेलो नाही, दूधसुद्धा आणायला गेलो नाही बाहेर. घरात बसून सारखा विचार करत असायचो. आई वडिलांना देवाने लवकर हिरावून नेले. आता कुठे जरा सुख येईल असं वाटत असतानाच हे असं घडलं. मी झाल्या प्रकरणाने खूप खचलो होतो, पण मग मी लग्न कधीच न करण्याचा निर्णय घेतला. मी सारखा नशिबाला दोष देत होतो. दोन तीन महिने गेले या सगळ्या प्रकरणातून थोडं बाहेर यायला. मग मी ठरवलं, आपण आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करूया, म्हणजे या सगळ्यांचा विसर पडेल. आणि त्यामुळे स्वतःला कामात एवढं झोकून दिलं की आज मी राज्यातील सर्वात मोठा वकील आहे. मी बऱ्याच केसेस घेतल्या व जिंकल्याही, खूप प्रसिद्धी मिळवली. बरेच क्लायंट विचारायचे, सर तुमचं लग्न नाही का झाले? मी नाही म्हणून विषय तिथेच संपवायचो. पण कोर्टात जोडप्यांच्या केसेस बघून नेहमीच वाटायचं की मी एकटाच आहे. कालांतराने मलाही वाटू लागलं की किती दिवस अजून एकट्याने जेवण करून स्वतःच खाणार. रोज रोज तेच कंटाळवाणे रुटीन, घरी आल्यावर जेवण करणे, टी व्ही बघणे, वाटलं तर जेवण करणे, नाही तर एकटाच बाहेर जाऊन हॉटेलमध्ये जेवून यायचं. एकट्याने हा गाडा ओढण्याचा आता कंटाळा येऊ लागला. मग वाटू लागले की आता आपल्याला साथीची गरज आहे, पण उतारवयात कोणाची तरी साथ असावी असं वाटू लागलं. पण या सगळ्यात लग्नाचं वय निघून गेलं होतं. आणि एक दिवस तुझ्या वडिलांचे मित्र माझ्याकडे एक केस घेऊन आले होते. त्यांची केस संपेपर्यंत त्यांची आणि माझी चांगलीच ओळख झाली होती. त्यांनी मला तुझं स्थळ सुचवलं. ते बोलले, पण त्यांची परिस्थिती खूप हलाखीची आहे. सहा मुली आहेत, वडील खूप दारू पितात, आई घरकाम करून घर चालवते. म्हणून मला विचार आला की माझ्यामुळे जर कोणाचं आयुष्य सुधारणार असेल तर आपण लग्न करायला काय हरकत आहे. म्हणून मी आज तुला बघायला आलो. रवी बोलतो, मला तुला बघण्याच्या यायच्या आधी खरंच तुझं वय माहिती नव्हतं. एक मुलगा मुलगी लग्नाची आहे असंच फक्त तुझ्या त्या वडिलांच्या मित्रांनी सांगितलं होतं.
मी मुलगी बघायला पण तेवढा मनापासून तयार नव्हतो, पण मग म्हटलं एकदा बघून येऊयात आणि तुला बघायला आलो. पण तू आल्या आल्या माझं काहीच ऐकून न घेता तुझीच बडबड चालू केलीस. मला मान्य आहे तुला शिकायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, पण एक सांगू का, एकतर तुमचं गाव खूप आडगाव आहे, त्यामुळे त्यात सुधारणा व्हायला बरीच वर्ष जातील. त्यात नोकरीसाठी कुठे लांब राहणे तुला शक्य नाही. घरी वडील आईला खूप त्रास देतात, पैशाची तंगी आहे घरात. असं असताना तू डॉक्टर कशी होणार? तू डॉक्टर होण्यासाठीचा खर्च कसा करणार? तुला डॉक्टर होण्यासाठी किती पैसे लागतील हे तरी माहिती आहे का? कशी तुझी आई घरकाम करून तुम्हाला सहा मुलींना पुढे शिकवणार आहे? डॉक्टर होण्यासाठी खूप पैसे लागतात, त्याला खर्च पण खूप असतो, तुम्हाला कसं जमणार? रवीचं बोलणं आहे. कोण निलिमा पण विचारात पडते. रवी बोलतो, एक ऑप्शन देऊ का तुला निलिमा? बोलते, हां बोला. मी चांगला वकील असल्यामुळे माझ्याकडे तशी बरीच सेविंग आहे. त्यात माझं माझ्या नशिबात आई वडिलांचे सुख पण नाही. एकुलत्या एका बहिणीला लग्नाला आठ वर्ष झाली तरी मूल होत नाहीये. मामा होण्याचं सुख पण नाही आहे माझ्या नशिबात. मामा झालो असतो तर बाळासाठी खूप काही घेतलं असतं, त्याचे लाड केले असते, त्याचा पैसा खर्च केला असता, पण ते पण नाही. त्यामुळे आजपर्यंत पैसा साठवतच गेलो. तू लग्न केलंस तर मात्र तुला मी नक्कीच डॉक्टर करेन. आपण तु तुझ्या बाहेरच्या परिस्थितीसाठी पण काहीतरी विचार करू. तुमची खोली दहा बाय पंधराची, त्यात तुम्ही आठ माणसं राहतात. तुमच्या वडिलांच्या दारूच्या सवयीमुळे बाकीच्या बहिणींचा पण अभ्यास नीट होत नाही. आपण दोघं मिळून या सगळ्यावर काहीतरी सोल्युशन काढू. वडिलांना व्यसनमुक्ती केंद्रात पाठवून दारू सुटते का बघू. तुझ्या घरचे या गावात कायम राहतील तर आडगाव असल्यामुळे तुझ्या बहिणींची प्रगती पाहिजे तशी होणार नाही. आपण तुझ्या घरच्यांना शहरात साध्या एखाद्या रूम घेऊन देऊ, त्यामुळे तुझ्या बहिणी चांगल्या शिकतील पण आणि वडिलांची दारू सुटली तर सगळेच प्रश्न सुटतील. तुझे बाबा जर दारू प्यायले नाही तर त्यांची रिक्षा नीट चालवतील आणि त्यातून घर खर्च होईल. आईला घरकाम करायला नको. माझी घरची परिस्थिती खूप चांगली आहे, पण मला साथ हवी आहे कोणाची तरी. मी एकटाच राहतो, कोणी सोबत नाही म्हणून सुट्टी असली तरी दिवस जाता जात नाही. एकट्याला कंटाळा येतो, कोणीच बोलायला नाही. सगळ्या मित्रांची लग्न झाली आहे, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी ते त्यांच्या कुटुंबांबरोबर असतात. म्हणून मी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तुला कदाचित माझं बोलणं पटत नसेल, पण तू घरी जाऊन शांतपणे विचार कर या सगळ्या गोष्टींचा. आपल्या लग्नामुळे घरच्या सर्वांचेच प्रॉब्लेम सुटणार आहेत.
तू म्हणत असशील की मी हे सगळं तुमच्यासाठी का करतोय, तर त्याचे उत्तर असं आहे की मला मनापासून वाटतंय की पैशाच्या अभावी तुम्हा सहा मुलींचे शिक्षण रखडू नये. पैसे नसतील तर कशा शिकणार तुम्ही पुढे? आता निर्णय पूर्णपणे तुझा असेल. तुला मी डॉक्टर करेनच याबद्दल तीळ मात्र शंका नाही. मी वकील आहे, त्यामुळे माझ्या शब्दाला मी पक्काच राहणार. तू सगळ्या बाजूने विचार कर आणि तुझा निर्णय कळव. असं बोलून ते घरात येतात व तिच्या वडिलांना म्हणतात, मला मुलगी पसंत आहे तुमची. पसंती हो की नाही जे काही असेल ते मला फोन करून सांगा. नीलिमा घरी आईला सगळं सांगते. आई म्हणते, अगं नीलिमा, सतरा वर्षाचं अंतर आहे तुमच्या दोघांमध्ये, खूप होतंय ना, मला काही योग्य वाटत नाही आहे. नीलिमा बोलते, आई मी विचार करून तुला संध्याकाळी सांगते. नीलिमा खूप विचार करते आणि शेवटी लग्न करण्याच्या निर्णयापर्यंत पोहोचते. तीन दिवसांनी नीलिमाचे वडील कॉल करून सांगतात की आमची देखील पसंती आहे, पुढील बोलणीसाठी तुम्ही घरी या. रवी त्याच्या बहिणीला व भाऊजींना घेऊन बोलणी करण्यासाठी त्यांच्या घरी जातात. रवी खूप खुश असतो. रवी बोलतो की मला असं वाटतं की आपण लग्न थाटामाटात न करता सरळ कोर्टात करावं. त्याने उगाच तुम्हाला पण असं मनातून वाटणार नाही की आमची परिस्थिती नव्हती. तरी मी तुम्हाला लग्न थाटातच करायचं असं बोलून तुम्हाला मला पेचात पाडणार नाही. खरोखर मलाही जास्त तामझाम करायची नाही आहे. आपण लग्न कोर्टात करू आणि दुसऱ्या दिवशी लग्नाच्या पूजेला सर्व नातेवाईकांना आमंत्रण देऊ. सर्वांना हा निर्णय पटतो आणि आठ दिवसांनी रवी आणि नीलिमाचं लग्न होतं. नीलिमा नव्या घरात गृहप्रवेश करते. नीलिमाला घर बघून खूप छान वाटतं. टू बी एच के मोठा फ्लॅट असतो. नीलिमा खुश खूप खुश असते. रवी लगेचच नीलिमाला बोलतो, मॅडम मी घर माझ्या पद्धतीने लावलं आहे, आता तुम्हाला आवडेल तसं सगळं नीट जागेवर लावून घ्या. रवीचे वाक्य वाक्य ऐकून नीलिमा मनोमन आनंदी होते. पूजेला रवीचे मित्रमंडळी येतात. त्याच्या बहिणी सा बहिणीचे सासू सासरे पण येतात. बहीण अजून आठ दिवस राहते व आपल्या सासरी जाते. मग सुरू होतो नीलिमा आणि रवीचा सुखी संसार. रवी नीलिमाला दोन दिवसांनी मॉलला घेऊन जातो आणि बोलतो, तुला आपल्या घरासाठी काय हवं असेल किंवा किचनमधलं काही सामान हवे असेल तर तू बिंदास घे इथे. नीलिमा तो मॉल बघून हरवून जाते. तो ती त्या तिच्या गावाच्या बाहेर कधीच गेलेली नसते. नीलिमा घाबरत घाबरतच थोडंफार सामान घेते आणि लगेच रवीला निघूया बोलते. आठ दिवसांनी रवी नीलिमाचं एका कॉलेजला ॲडमिशन करून देतो आणि नीलिमाला बोलतो, तुला मी रोज कॉलेजला सोडत जाईल. नीलिमा बोलते, अहो मला इथलं काहीच माहिती नाही, मी कसं मॅनेज करणार?
रवी बोलतो, मी आहे ना, मी सांगेन तुला सगळं, जमेल का तुला? हळूहळू निलिमा कॉलेजला जाऊ लागते. रवी निलिमाला एक महिन्याने तिच्या माहेरी घेऊन जातो आणि तिच्या वडिलांना सांगतो की मी तुमचं व्यसनमुक्ती केंद्रामध्ये नाव नोंदवलं आहे, तुम्हाला सुधरायचं आहे आता. तीन महिन्यांनी तिकडून छान सुधरूनच यायचं. आणि बोलतो की आई, तुम्ही पण आता इथे या छोट्या खोलीत नाही राहायचं, मी तुम्हा सगळ्यांसाठी एका शहरात घर बघितलं आहे, तिथे राहायचं. निलिमाची आई बोलते, अहो जावई बापू, नको एवढं सगळं, जागा बदलली की मुलींची शाळा पण बदलावी लागेल. रवी बोलतो, ते मी करतो ॲडमिशनचं. निलिमाची आई बोलते, अहो माझे सगळे घरकाम इथेच आहेत. तर रवी बोलतो, अहो तीन महिन्याचा तर प्रश्न आहे, बाबा एकदा नीट होऊन आले की ते त्यांची रिक्षा चालवतील रोज, मग सगळं व्यवस्थित होईल. आणि तुम्हाला या मुलींची मदत का नको वाटते, मी तुमचा मुलगा आहे. आता मुली पण बोलतात, आई भाऊजींचं ऐक ना, आपण छान चांगल्या ठिकाणी राहायला जाऊया ना. मग हो नाही करत निलिमाची आई तयार होते आणि मग निलिमाच्या घरचे रवीने सांगितलेल्या ठिकाणी शिफ्ट होतात. निलिमा आणि रवीचा संसार पण छान चालू असतो. निलिमा पण शिक्ष शिकत असते. निलिमाच्या सगळ्या बहिणींचं पण रवी चांगल्या शाळेत ॲडमिशन घेऊन देतो. निलिमाचे वडील तीन महिन्यांनी व्यसनमुक्ती केंद्रातून घरी येतात आणि दारू पूर्णपणे सुटलेली असते त्यांनी. पंधरा दिवसांनी ते आपली रिक्षा चालवायला लागतात. निलिमाच्या घरची पण परिस्थिती सुधारते. निलिमाच्या घरच्यांना तर रवी आपल्या सर्वांच्या आयुष्यात देव म्हणूनच आला असं वाटत असतं. निलिमाच्या बहिणी हळूहळू मोठ्या होत असतात, शिकत असतात. कालांतराने निलिमा डॉक्टर होते. रवी त्याचा शब्द खरा करतो. तिला जवळच एक छोटासा दवाखाना काढून देतो. लग्नाला सात वर्ष झालेली असतात. निलिमा रवीला बोलते, आता आपण मुलाचा विचार करूयात का रवी? रवी पण हो बोलतो. सर्वच अगदी सुखात छान चाललेलं असतं. एका वर्षाने निलिमा गरोदर राहते. रवी पण खुश होतो. निलिमा नऊ महिन्यांनी एक गोंडस मुलाला जन्म देते. सगळेच खूप आनंदी असतात. मुलाचं नाव अभिराज असे ठेवण्यात येते. बाळाचे आजी आजोबा, सगळ्या मावश्या, आत्या खूप लाड करत असतात. अभिराज हळूहळू मोठा होत असतो. तो पाचवीला जातो. कालांतराने निलिमाच्या दोन्ही बहिणी चांगल्या नोकरीला लागतात. रवी वकील असल्यामुळे त्याच्या बऱ्याच ओळखी असतात. त्या ओळखीतून तो निलिमाच्या दोन्ही बहिणींना नोकरीला लावतो. पण म्हणतात ना, सगळं छान चाललेलं असलं की काहीतरी विपरीत घडतंच. एकदा रवीच्या गाडीचा मोठा ॲक्सिडेंट होतो. ट्रकने त्याच्या गाडीला धडक दिलेली असते. घरी फोन आल्यावर निलिमाची अवस्था खूपच वाईट होते. ती लगेच हॉस्पिटलमध्ये जाते. निलिमा डॉक्टरला भेटते. डॉक्टर बोलतात की आम्ही आमच्या परीने पेशंटचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण रवीच्या मेंदूला खूप मार लागलेला असतो. रवी सिरियस असतो. निलिमा डॉक्टर असल्यामुळे ती मोठ्या डॉक्टरांना पण बोलवून ट्रीटमेंट घेते.
पण ऑपरेशन चालू असताना रवी कोमात जातो आणि कंडिशन अजूनच क्रिटिकल होते. डॉक्टर शर्थीचे प्रयत्न करतात पण काहीच उपयोग होत नाही. दुसऱ्या दिवशी रवीची प्राणज्योत मावळते. निलिमाच्या घरचे निलिमा सगळेच खूप शॉकमध्ये जातात. निलिमाच्या बहिणी, आई वडील तर रडून रडून डॉक्टरला बोलत असतात की आमच्या देवाला वाचवा, आमच्या सगळ्यांचा देव आहे तो. निलिमा तर सारखी बेशुद्ध होत असते. घरी प्रेत आणण्यात येतं. अभिराज पण खूप रडत असतो. बाबा उठा ना असं सारखं रवीला बिलगून रडत असतो. रवीचा अभिराजवर खूप जीव असतो. तो निलिमाला नेहमी म्हणत असे, आपण अभिराजला पण तुझ्यासारखं डॉक्टरच करूया. हळूहळू दिवस जात असतात. निलिमानेही तिचा दवाखाना बंद ठेवलेला असतो. एवढे दिवस तिला रवीबरोबर घालवलेले ते दिवस आठवत असतात. घरात तिला सारखा तोच आहे असं जाणवत असतं. त्याचं कपाट, त्याचे कपडे बघून तिला सारखं रडायला येत होतं. एक बहीण बारा दिवस सोबत राहिली, पण तिचं पण ऑफिस निलिमाच्या घरापासून लांब पडत असल्यामुळे ती पण गेली. आता निलिमाला घर खायला उठलं होतं, पण अभिराजकडे बघून तिचा सारखा येणारा हुंदका ती आवरत होती. निलिमा सारखी मनातल्या मनात बोलत होती की मी स्वप्नात पण आमच्या घरची परिस्थितीमुळे व तसंच माझं स्वप्न पूर्ण करू शकत नव्हते, डॉक्टर होण्याचं स्वप्न, पण रवीने ते पूर्ण केलं. माझ्या माहेरची परिस्थिती जी कधीच वडिलांच्या दारू पिण्याच्या सवयीमुळे सुधारली नसती, ती रवीने तीन महिन्यात सुधारली. माझ्या पाच बहिणींनाही चांगलं शिकवलं, त्यांचं सगळं चांगलं झालं. रवी खरोखरच आमच्या सर्वांच्या आयुष्यात देवाने पाठवलेलाच एक देवदूतच होता. एक महिन्याने निलिमा दवाखान्यामध्ये जायला पुन्हा सुरुवात करते आणि हळूहळू या दुःखातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. कालांतराने निलिमा आपल्या एका एका बहिणीचे लग्न करून देते. दुसऱ्या नंबरची बहीण लव्ह मॅरेज करते, पण तिने पण सांगितल्यावर त्या मुल मुलाची घरची परिस्थिती चांगलीच होती, म्हणून निलिमा त्यांचा पण लग्न करून देते. पाचही बहिणींची लग्न होतात. मग आई वडील एकटेच घरी असतात, म्हणून मग निलिमा त्यांना उतारवयात आपला आदर होईल म्हणून कायमची आपल्याच घरी राहायला घेऊन येते. अभिराज अभ्यासात खूप हुशार असतो. निलिमाने कायम त्याला माणसाने कसं जपावं, गर्व नसावा परिस्थितीचा, गरिबांबद्दल माया असावी असं शिकवलेलं असतं. निलिमाने त्याला सांगितलेलं असतं की असं त्याच्या बाबांनी तिच्या घरच्यांना मदत केली, त्याच्या मावशींना पण शिकवलं. अभिराज पण अगदी संस्कारी मुलगा होता. अभिराज एम बी बी एसला असतो तेव्हा निलिमा त्याला बोलते, अभिराज मला तू डॉक्टर झाल्यावर तुझ्या बाबांच्या नावाने एक गोरगरिबांसाठी सगळ्या सुखसोयी असलेलं हॉस्पिटल काढायचं आहे. अभिराज पण बोलतो, आई छान कल्पना आहे, आपण रवी हॉस्पिटल या नावाने आपलं हॉस्पिटल काढू.
अभिराज कालांतराने डॉक्टर होतो. निलिमा रवीच्या नावाने हॉस्पिटल काढते. रवी हॉस्पिटल असं नाव देण्यात येतं. अभिराज पण अगदी त्याच्या बाबांसारखाच सुस्वभावी असतो. हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या दिवशी निलिमाचे सारखे डोळे भरून येत असतात. तिला रवीची खूप आठवण येत असते. आज रवी आपल्या मुलाची प्रगती बघायला हवा होता असं तिला सारखं वाटत होतं. दोन वर्षांनी अभिराजचं लग्न होतं. त्याची बायको पण डॉक्टरच असते. हॉस्पिटल छान चाललेलं असतं. सगळंच अगदी सुखकर होतं. तीन वर्षांनी अभिराजला दोन जुळ्या मुली होतात. रिद्धी आणि सिद्धी अशी मुलींची नावे ठेवण्यात येतात. मग निलिमा ठरवते की आता आपण निवृत्त व्हावं. अभिराजला सांगते, तू आणि सूनबाई आता हॉस्पिटल सांभाळा, मी आता माझ्या नातवंडाबरोबर वेळ घालवते. निलिमा उरलेलं आयुष्य रिद्धी आणि सिद्धीच्या बालपणात व्यतीत करते.